आता इथे कोणीतरी सांगितलं की आरक्षणवादी हा जो आहे हा या देशामधला किती टक्के आहे, किती टक्के आहे आरक्षण घेणारा या देशामध्ये किती टक्के आहे, किती टक्के आहे? आता मला एक सांगा, या आंबेडकरवाद्यांचं लक्ष त्या पाटलाकडे आहे की ह्या आरक्षणवाद्याकडे आहे? म्हणजे तुम्ही मारताय लाईन त्या पाटलावरती आणि तो पाटील तुम्हाला भिकाई घालायला तयार नाही अशी अवस्था आहे. आणि जो तुमच्याबरोबर येऊ शकतो, नांदू शकतो, त्याला आपण म्हणतो हड, तुला काय कळते? म्हणजे जो आपली हाडहूड करतोय त्याच्याबरोबर आम्ही जातोय आणि जो आपल्याला जवळ घ्यायला बघतोय त्याला आपण हाडहूड करत बसलेलो आहोत. म्हणजे आमची विचाराची बैठकच नाही. म्हणजे ज्याच्यामुळे मी आज खाऊन पिऊन सुखी आहे त्याच्याशी मी इमानदार राहिलं पाहिजे, तिथे नाही. या आरक्षणामुळे मी असताना आज सुखी समाधानी झालेलो आहे तर त्याच्याशी मी इमानदारीत राहिलो पाहिजे तर अजिबात नाही. त्याच्याशी आपण असताना इमानदारीत राहिलो असतो तर आपल्याला सुचलं असतं की नाही, जो आरक्षणवादी आहे त्याच्याबरोबर मी माझं सामाजिक राजकीय नातं जुळलं पाहिजे.